अरे कृष्णा, इतका टेन्शन मध्ये कोण आहे रे? नाराज कोण आहे तू?
ताई, शेतकरी सगळ्या देशाला जगवतो, पण शेतकरीच्या पोरायलाच पोरी भेटेल नाही.
अरे हो, ती बी गोष्ट तू म्हणा लागला खरी. खरंच गड्या, शेतकरी बंद्या जगाला जगवतो आणि आज शेतकरीच्या पोरायला, शेतकरीला पोरी द्यायला लोक मागं पुढं करा लागले. तसं करू नका. शेतकरीचे पोरं आणि शेतकरी आहे म्हणून बंद जग जगा लागला. शेतकरीला एकदा तुमची पोरगी देऊन पहा. त्या शेतकरी सारखा या जगात मोठ्या मनाचा राजा कोणीच नाही. काही टेन्शन घेऊ नको, भेटन पोरी. सगळे लोक सारखे थोडी असतात, है का नाही? सगळे लोक सारखे नसतात.